आज मी लहान मुलांसाठी मस्त अशी कुरकुऱ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे कुरकुरे खूप छान असे मस्त असे टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे महिनाभर आरामात टिकतात. जेव्हा लहान मुलांना भूक लागते तेव्हा आपण हे त्यांना खाऊ घालू शकतो, खायला देऊ शकतो. छोट्या भुकेसाठी एकदम छान आहेत. किती कुरकुरीत असे झालेले आहेत मस्त असे. आणि बाजारात जे आपण पॅकेटमध्ये कुरकुरे घेतो त्याहीपेक्षा सुंदर असे हे कुरकुरे झालेले आहेत. आणि याला मी कुठल्याही इथे लाटून वगैरे तयार केलेले नाही आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज Pushpa's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी मैदा घेतलेला आहे अर्धा किलो, त्याला स्वच्छ असं चाळून घेतलेला आहे आणि हा रवा घेतलेला आहे. पण हा रवा जो आहे तो तांदळाचा रवा आहे, बाजारामध्ये मिळतो आपल्याला आरामात. एकदम बारीक रवा आहे तांदळाचा, तर तो घेतलेला आहे 1.5 वाटी. तुम्ही इथे 1 वाटीसुद्धा घेऊ शकता. ह्या रव्यामुळे काय होईल, असं दाणेदार याला टेक्स्चर येईल. तुम्ही इथे गव्हाचा जर रवा वापरला तर तो भिजवल्यानंतर असा मेल्ट होईल, पण हा जो रवा आहे तो अजिबात मेल्ट होत नाही आणि त्याचे जे दाणे आहेत ते जसे तसेच राहतात. म्हणून हा रवाच इथे वापरू शकता तुम्ही, किंवा मग नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही साधा जो रवा आहे बारीक तो वापरू शकता. इथे मी कलौंजी घेतलेली आहे 1 चम्मच आणि इथे 1 चम्मच ओवा घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा क्रश करून हातावर टाकलेला आहे. 1 चम्मच जिरा घेतलेला आहे, त्यालासुद्धा हातावर क्रश करून टाकलेला आहे आणि चवीला इथे मीठ घातलेलं आहे. थोडीशी रंग येण्यासाठी इथे हळद घातलेली आहे मी आणि थोडंसंच इथे तिखट घालायचं आहे आपल्याला. आणि मी जी हिरवी कसुरी मेथी तयार केली होती तीसुद्धा मी इथे हातावर अशी क्रश करून टाकत आहे, म्हणजे छान असा याला चव येईल ह्या कसुरी मेथीला आपल्या कुरकुरे तयार करण्यासाठी. तर आता हे सर्व साहित्य जे आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर कसुरी मेथी आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण छान टेस्ट येतो याच्याने. आणि इथे मी कडकडीत तेल गरम केलेलं आहे, 3 ते 4 पळी, इथे 4 पळी गरम तेल केलेलं आहे. चांगलं कडकडीत तेल घालायचं आहे इथे मोहन द्यायसाठी आणि गरम असल्यामुळे त्या असं चमच्याने त्याला मिक्स करायचं आहे थोडंसं थंड होतपर्यंत. आणि मग नंतर असं त्याला हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने चोळल्यामुळे संपूर्ण तेल या मैदा आणि तांदळाचा जो रवा आहे त्याला लागेल. आणि याला साध्या नॉर्मल पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना फक्त इथे थोडंसं जे हे मिश्रण आहे ते थोडं सैलसरच भिजवायचं आहे, कारण तांदळाचा रवा आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे सैलसर भिजवायचं आहे आपल्याला. आणि हे अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. तर अर्धा तास झालेला आहे आणि आता याला थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि मस्त असं पुन्हा एकदा याला चांगलं चोळून घेते याला, म्हणजे व्यवस्थित याला चुरून घ्यायचं आहे असं.
हाताला थोडंसं चिपक असल्यामुळे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिपकणार आहे. बघा इथे याला असाच रवाळ टेक्स्चर आलेला आहे. आणि आता हे मी इथे साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये अशी चकती असते, तर अशा प्रकारची चकती, अशी रेषा रेषांची चकती घ्यायची, पापडीची चकती म्हणतात त्याला, तर ती घ्यायची आहे. आणि जेवढा साच्यामध्ये जमेल तेवढा इथे याला हे मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे एका वेळेस आपल्याला हे बॅटर जे आहे ते म्हणजे साच्यातून टाकायला आपल्याला चांगलं होईल, सोपं पडेल, म्हणून पूर्ण साचा जो आहे तो भरून घ्यायचा आहे असं मैद्याने ह्या, आणि साचा चांगला लावून घ्यायचा आहे. पटकन होतात याच्याने आणि इथे लाटण्याची वगैरे काही गरज पडत नाही, शंकरपाळ्यांसारखं अजिबात लाटायची गरज पडत नाही आणि झटपट आपल्याला हे जे कुरकुरे आता तेल गरम करायला ठेवलं होतं आणि इथे असं हळूहळू साच्याने असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि हे उरलेले असे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले असे इथे व्यवस्थित तळले जातील म्हणून.
आणि ते तयार करता येतात.
आणि गॅसचा फ्लेम कमी जास्त करून हे व्यवस्थित कुरकुरीत खमंग असे तळून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने आलटून पालटून. जर हे व्यवस्थित मोकळे होत नसतील तर तुम्ही इथे काटा चमच्याने असं मोकळं मोकळं करू शकता याला, किंवा मग असंही ते छान तळून जात होतात आणि मग व्यवस्थित म्हणजे असं तळल्यानंतर असे चांगले मोकळे आपल्याला तोडून घेता येतात. बघा छान असा कलर आलेला आहे, सुंदर असा मस्त, आणि याचे छान असे दाणे दिसून राहिलेले आहेत. तर संपूर्ण कुरकुरे मी अशा प्रकारे तळून घेतलेले आहे. बघा किती सुंदर असे झालेले आहेत, मस्त असे दाणेदार कुरकुरे तयार झालेले आहेत. बघा तोडूनसुद्धा दाखवते मी, मस्त असे कुरकुरीत असे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. तुम्ही याला महिनाभर हवा बंद डब्यामध्ये आरामात ठेवू शकता आणि लहान मुलांना किंवा मग छोट्या भुकेच्या वेळेस आपण सुद्धा खाऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.